मोरया साई गोविंदा पथक कुंडेगाव कोळीवाडातर्फे दहीहंडीची जोरदार तयारी. गोपाळकाला सण जवळ आला असून सोमवारी दिनांक 26/8/2024 रोजी श्रीकृष्ण जयंती असून मंगळवारी दिनांक 27/8/2024 रोजी गोपाळकाला सण आहे. या उत्सवाची सर्वत्र जोरदार तयारी सुरू असून विविध गोविंदा पथकांची सुद्धा रात्रंदिवस तयारी सुरू आहे. विशेषतः संध्याकाळी तसेच रात्री कामावरून तरुण वर्ग घरी आले की गोपाळकालाची तयारी अर्थातच दहीहंडी फोडण्याची प्रॅक्टिस करतात. एकमेकांवर थर रचून, मानवी मनोरे रचून दहीहंडी फोडण्याचा दररोज सराव केला जातो. उरण तालुक्यातील नवघर कुंडेगाव कोळीवाडा येथे मोरया साई गोविंदा पथकातर्फे जोरदार तयारी सुरू आहे. सन 2015 साली मोरया साई गोविंदा पथकाची स्थापना झाली असून या पथकाचे यंदाचे 10वे वर्ष आहे. कुंडेगाव कोळीवाडा गावातील बालगोपाल व तरुणांचा या पथकात समावेश आहे. जास्तीत जास्त बक्षिसे मिळवण्यासाठी व आपल्या पथकाचे नाव अग्रेसर राहावे यासाठी मोरया साई गोविंदा पथक कार्यरत आहे. या पथकाचे अध्यक्ष गौतम पाटील, उपाध्यक्ष राकेश चौगळे, खजिनदार धर्मेंद्र चौगळे आहेत, तर प्रशिक्षक प्रशांत बाळकृष्ण कोळी, हनुमान कोळीवाडा हे या पथकाला उत्तम असे मार्गदर्शन करीत आहेत. शिवसाई राम 2828 पोस्टर ग्रुप, श्री साई गणेश पदयात्री, ब्रह्मा बॉईज, बाप्पा मोरया ग्रुप, मोरया साई ग्रुप, ग्रामस्थ मंडळ कुंडेगाव कोळीवाडा आदींचे सहकार्य मोरया साई गोविंदा पथकाला लाभत आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.